स्वागत आहे. बातमी आहे खंडाळ्यातील. आज दिनांक 6 जानेवारी 2024 रोजी शालेय दर्पण दिन. बाळशास्त्री जांभेकर यांनी 6 जानेवारी रोजी 1832 रोजी मराठी वृत्तपत्राचे युगाची मुहूर्त वेळ रोवली. त्याचा या कार्याची आठवण म्हणून 6 जानेवारी हा दिवस पत्रकारिता दिन म्हणून साजरा केला जातो. या प्रसंगी शालेय वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली. त्यामध्ये चार मुलींनी सहभाग घेतला होता. बालघाट श्रुती कल्याण पवार प्रथम क्रमांक, तर पूजा पवार नवनाथ मगर हिचा द्वितीय क्रमांक आला. शालेय गटात साक्षी सतीश वाळेकर प्रथम क्रमांक, अमृता योगेश बावस्कर द्वितीय क्रमांक मिळवला. या कार्यक्रमासाठी मान्यवर पत्रकार यांना शाळेतर्फे निमंत्रित करण्यात आले होते. त्यामध्ये ज्येष्ठ पत्रकार ताराचंद अण्णा वेळंजकर, श्रीमान राजेंद्र जानराव, श्रीमान सुधीरजी बागुल, श्रीमान संदीपजी गायके, KB news Marathi news संपादक, तसेच संदेश जगदाळे ज्येष्ठ वार्ताहर, त्याचबरोबर KB न्यूजचे उपसंपादक श्रीमान राजेंद्र आंबेकर हे उपस्थित होते. तसेच शशिकांत वेळंजकर हे उपस्थित होते. या सर्व सन्माननीय पत्रकार यांचा शाळेतर्फे सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राठोड सर यांनी केले. आभार प्रदर्शन शाळेचे मुख्याध्यापक सोनवणे सर यांनी केले. या कार्यक्रमासाठी श्रीमान कुंदे सर, श्रीमान शिंदे sir, Shrimati Baviskar madam, Shrimati Gadekar madam, Shri Shejul sir, Shri Nikam sir, Shrimati Thorat madam, Shrimati Bhima Dale, Shri Kaka Mange, Shri Chaitanya More, Shrimati Jyoti Bagul, Shrimati Usha Bagul या कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित होत्या. KB न्यूजसाठी राजू आंबेकर, मुख्य संपादक संदीप गायके.
मंडळ आणि मीडिया चौथं अतिशय प्रभावी असं साधन आहे आणि या साधनातून प्रत्येकावर वाच ठेवला जातो. कामामध्ये काही जर म्हणजे कामं होत नसतील, ते का होत नाही ते जनतेसमोर मांडून ते पूर्णत्वात नेण्याचा प्रयत्न पत्रकार करतात. आणि या ठिकाणी पत्रकारांना सुद्धा अनेक समस्या येतात. त्यामध्ये पहिली समस्या, दोन गट असतात, बरोबर आहे. मोठाले पुढारी असतात, फार मुख्यमंत्र्यापर्यंत एकमेकाच्या बातम्या द्याव्या लागतात आणि एक गट नेहमी विरोधात गेल्यावर नाराज होतो आणि ते सगळं सांभाळून आणि बऱ्याच वेळेस खुनी हल्ले सुद्धा झालेले आपण बघितले आणि म्हणून हे काम सोपं नाहीये. परंतु जर पत्रकार हे म्हणजेच कोणताही म्हणजेच समानता, सर्व आपल्याला सारखे, गरिबापासून श्रीमंतापर्यंत आणि एखाद्या साध्या कार्यकर्त्यापासून मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान पर्यंत सगळे जर सारखे असेल तर त्यांना कोणताही व्यत्यय येणार नाही. आणि पत्रकार आपण साजरा करतोय आणि आम्हाला पण ते माहीत नव्हतं, परंतु आमच्या संस्थेचे अध्यक्ष बंड सरांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि त्याप्रमाणे आम्ही सुद्धा सुरुवात केला आणि यानंतर दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जाईल. आणि पत्रकारिता हे साधं नाही. तुम्ही जर बघितलं, चार स्तंभ आहे, जसं एखादं घर चार
प्रकारे ते बोलल्यावर मी योग्य नाही, दिलगिरी व्यक्त करतो. आज पत्रकार दिनाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या कार्यक्रमाप्रसंगी आमचे ज्येष्ठ पत्रकार आदरणीय ताराचंद वेळजकर, दुसरे मित्र सुधीरभाऊ बागुल, महेश जगदाळे, K,B न्यूजचे आमचे गायके पाटील आहे, आंबेकर आहे, मुख्याध्यापक श्रीमान Sonawane sir, Rathod sir, Nikam sir आणि संपूर्ण त्यांचा स्टाफ, उपस्थित सर्व विद्यार्थिनी. आज खऱ्या अर्थाने आम्ही सर्व पत्रकार या ठिकाणी भारावून गेलो. 2010 पासून मी पत्रकारिता करतो. पत्रकारांना लोक शिव्या देतात. तुम्ही पहिला कार्यक्रम हा ठेवला म्हणजे आम्हाला खूप आनंद झाला. आज बऱ्याच वेळेस आम्ही 10 बातम्या जरी चांगल्या लावल्या आणि एखादे नाव हुकलं तर आम्हाला लोक शिव्या देतात. चांगल्या बातम्या किती लावल्या, 10 वेळेस 50 वेळेस नाव टाकलं, एखाद्या वेळेस जर आपण नजर चुकीनं त्या ठिकाणी विसरलो तर लोक पत्रकारांना नाव ठेवत्या. परंतु विद्यासागर कन्या प्रशालाने या ठिकाणी पत्रकारांचा सन्मान केला, अतिशय आनंदाची गोष्ट आहे आमच्यासाठी. याने आमची जबाबदारी या ठिकाणी वाढली. म्हणजे आम्हाला आता काम करण्याची जी प्रेरणा मिळाली. असाच कार्यक्रम तुम्ही घेत राहो, वेळोवेळी आम्हाला मान सन्मान मिळत राहो आणि विद्यार्थ्यांनाही माहीत हो पत्रकार काय आहे. नाही तर बातम्या येत राहत्या, पत्रकार कोण येत्या जात्या काय, परंतु विद्यार्थ्यांना माहिती झालं आणि त्या घरी जाऊन सांगणार की आज आमचा पत्रकारांचा कार्यक्रम होता आणि त्यांच्या घरच्यांना पण माहीत होणार. बरोबर आहे की नाही? त्याबद्दल मी धन्यवाद. आमचे सचिन भाऊ बसेल, सामाजिक कार्यकर्ते, त्यांचं नाव राहिलं होतं. आणि यापुढेही आम्ही सर तुमच्या पाठीमागं कायम शाळेच्या पाठीमागं आहोत. पाठीमागं बातम्या लावल्या, यानंतर मी लावणार आहे. आम्हाला बोलावलं, आमचं आदरातिथ्य केलं, त्याबद्दल धन्यवाद आणि पत्रकार दिनाच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. थांबतो.
हिंद, जय महाराष्ट्र. एक स्तंभ इंग्रजीत करून महाराष्ट्रातील जनतेच्या भावना ह्या इंग्रजापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. हे वृत्तपत्र खूप काळ चाललं अशातला भाग नाही. हे वृत्तपत्र फक्त 8.5 वर्ष चाललं. किती? 8.5 वर्ष. आणि त्या 8.5 वर्षामध्ये त्यांचे 300 वाचक होते फक्त. आणि हे वृत्तपत्र जवळपास इंग्रजांना उद्देश एकच होता, महाराष्ट्रामध्ये वृत्तपत्र चालन नाही चालन, पण इंग्रजांना याची माहिती झाली पाहिजे की महाराष्ट्र जनतेची काय इच्छा आहे किंवा काय भावना आहे महाराष्ट्राविषयी. म्हणून हे वृत्तपत्र बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलं होतं. आपण 6 जानेवारी हा बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस नाही, हा त्या दर्पण वृत्तपत्राचा एक आपण त्याला काय म्हणतो, स्मरण दिवस, स्मृती दिवस म्हणून आपण साजरा करतो. त्यांचा जन्म 20 फेब्रुवारी 1812 रोजी बाळशास्त्रीकर यांचा जन्म झाला आणि 17 मे 1878 रोजी, 48 रोजी त्यांचा मृत्यू झाला. हे वृत्तपत्र 1932 रोजी सुरू झालं आणि 1840 रोजी हे म्हणजे ह्या कालावधीत फक्त 8.5 वर्ष हे वृत्तपत्र चाललं. अशा प्रकारे महाराष्ट्राचं पहिलं मराठी दैनिक म्हणून त्यांनी सुरू केलं आणि याचे एक मनोरंजन म्हणून त्यांनी सुरू केलं दैनिक, पण त्याच्या एक इंग्रजांपर्यंत भावना पोहोचवल्या आणि त्यातून त्यांना चांगल्या प्रकारे न्याय मिळाला. वृत्तपत्र सुरू करण्यामागचे आज शेकडो वृत्तपत्र तयार झाले. हे वृत्तपत्र जर नसते किंवा प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया जर नसती तर जगभरात काय घटना घडतात याचे आपल्याला खबर लागली नसती. आपल्या गावात सुद्धा काही घटना घडल्या त्याची खबर आपल्याला लागली नसती. देशात काय चाललं हे आपल्याला समजलं नसतं. पण प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया या मीडियामुळे आपल्याला सर्व घटना जागीच समजतात, घरी समजतात किंवा कोणी वाचतात आणि ते आपल्याला दुसऱ्याला सांगतात, त्याच्यातून आपल्या घटनेची माहिती मिळते. सरने आता उल्लेख केला की पत्रकारांवर पत्रकारिता करणं काही सोपं नाहीये, खरंच सोपं नाहीये. काही पत्रकारांना मारही खावा लागतो बरं का. वृत्त संकलन करताना काही पत्रकारांना मारही खावा लागतो. पण मग जर आपण त्या घटनेची वाचा जर नाही फोडली तर ते समोर येणार नाही. आपण आता ताजी घटना ऐकतो, आता सध्या बीडचं प्रकरण चालू आहे. तो जे आता सरपंचाची हत्या झाली, ही आपल्या जर मीडियाने हे प्रकरण उचललं नसतं तर कोणी किती बोललं असतं. तर हा विषय, पत्रकार हा विषय मुलीपर्यंत, शेवटच्या मुलीपर्यंत पोहोचवण्याचा त्यांनी प्रयत्न केला शाळेतल्या. कारण पत्रकार म्हणजे काय हे त्यांना आज थोडंफार तरी समजत, कारण हा पहिल्याच वेळेस घेतलेला विषय आहे इथं. आणि हा महाराष्ट्रातील मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा होतो. 6 जानेवारी रोजी बाळशास्त्री जांभेकर यांनी प्रथम मराठी वृत्तपत्र सुरू केलं आणि सामान्य जन जे इच्छा जे आहे त्या इंग्रजापर्यंत पोहोचल्या पाहिजे म्हणून त्यांनी हे वृत्तपत्र सुरू केलं. अशा काळामध्ये आपल्या भारतात इंग्रजांचं राज्य असताना सुद्धा कोणी हिंमत करत नव्हतं ह्या गोष्टीला का मराठीत वृत्तपत्र सुरू करायचं म्हणून. तरी बाळशास्त्री जांभेकरांनी हिंमत करून सर्वसामान्यांच्या जनता ह्या इंग्रज सरकारापर्यंत कशा पोहोचतील या उद्देशाने दर्पण ह्या अंकामध्ये एक मराठी स्तंभ आणि एक इंग्रजी स्तंभ. इंग्रजी स्तंभ सुरू करण्यामागे उद्देश असा होता की त्यांना इंग्रज
वर्ग व येथे जमलेल्या माझ्या प्रिय मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला पत्रकार दिनाविषयी काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकावी अशी माझी नम्र विनंती. मी भाषण म्हणण्या अगोदर सर्व पत्रकारांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते व माझ्या भाषणाला सुरू करते. मराठी वृत्तपत्राचे जनक आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे मराठीतील सर्वात पहिले वृत्तपत्र सुरू केले. याच कारणामुळे आज संपूर्ण महाराष्ट्रात पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. ब्रिटिशांचे भारतात आगमन झाले. त्यानंतर 29 जानेवारी 1832 रोजी महाराष्ट्रामध्ये दर्पण हे नावाने पत्र सुरू केले. व पत्रकार म्हणजे व्यक्तिमत्व, पत्रकार म्हणजे न्यू ऑडिओ, मजकूर, ऑडिओ किंवा चित्र किंवा चित्रकार यांचे हे प्रकाशित करणारा व्यक्तिमत्व. म्हणूनच जाता जाता एकच बोलावेसे वाटते, खिचो न कमानो को न तलवार निकाले, खिचो न कमानो को न तलवार निकाले, जब तोप मुकाबिल हो तो अखबार निकाले, जब तोप मुकाबिल हो तो अखबार निकाले. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
धाडसी झुंजार, विचारात बळ, शब्दांना धार, सुरक्षित समाजाचा शिल्पकार. झेप गरुडाची नजर सबोवर, झेप गरुडाची नजर सबोवर, असत्याचाही केला सहार, हाती लेखनी तलवार, असत्याचाही केला सहार, हाती लेखनी तलवार. असे थोर दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना पत्रकारिता दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी इयत्ता 9वीची विद्यार्थिनी साक्षी सतीश वाळेकर. आज पत्रकारिता दिवस. हा दिवस मराठी पत्रकारितेची मुहूर्तमेढ रोवणारे बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवसानिमित्त घोषित करण्यात आला. समाजाचे प्रबोधन व्हावे या हेतूने 6 जानेवारी वार शुक्रवार 1832 रोजी बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण नावाचं मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र सुरू केले. या वृत्तपत्राच्या माध्यमातून समाजाचे प्रबोधन व्हावे आणि लोकांचे मनोरंजन व्हावे या हेतूने हे वृत्तपत्र सुरू करण्यात आले. 1996 ते 1998 साली या वृत्तपत्राचा 1563 वृत्तपत्र असल्याचे वाचण्यात आले. 1940 रोजी या वृत्तपत्राचा शेवटचा अंक प्रसिद्ध झाला. समाजाचे प्रबोधन व्हावे, स्वातंत्र्य चळवळ, समाजाचे स्वातंत्र्य चळवळ, समाज सुधारणा आणि आता बदलत्या काळामध्ये अर्थकारण या क्षेत्रामध्ये पत्रकार व पत्रकारिता यांनी मोलाची कामगिरी बजावली आहे. महात्मा ज्योतिबा फुले, लोकमान्य टिळक, गोपाल गणेश आगरकर, विष्णुशास्त्री चिपळूणकर, गोविंद पालवरकर या आणि अशा अनेक पत्रकारांनी आपले विचार वृत्तपत्राच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवले. दर्पण या वृत्तपत्राच्या अगोदर भारतामध्ये काही वृत्तपत्र होती. The Hicky's Gazette and the Bengal Gazette यांसारखी वृत्तपत्रे वाचकांच्या भेटी अधूनमधून येत होती, पण याची भाषा इंग्रजी असल्यामुळे सामान्य भारतीयांना वाचता येत नव्हती. म्हणून दर्पण या वृत्तपत्राचा एक स्तंभ मराठी आणि एक स्तंभ
शासनाने 6 जानेवारी हा दिवस पत्रकार दिन म्हणून साजरा करण्याचे घोषित केले आहे. बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती 6 जानेवारीला दरवर्षी जागतिक पत्रकार दिन म्हणून साजरा केली जाते. त्यांचे पूर्ण नाव बाळशास्त्री गंगाधर शास्त्री जांभेकर असे होते. बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठीतील दर्पण हे पहिले वृत्तपत्र 6
यांना विनंती करतो की थोडासा भार आपल्या अंगावर घ्यावा आणि तिसरे हे तीन परीक्षक म्हणून महत्वाची भूमिका बजावणार आहेत. ते कागद आपल्या ताब्यात द्या त्यांच्या, शिंदे सरांच्या. गाडेकर मॅडम आणि पत्र क्रमांक मिळवणाऱ्या स्पर्धकाला प्रजासत्ताक दिनानिमित्त 26 जानेवारी रोख रक्कम आणि प्रमाणपत्र पत्रकार बंधूंकडून दिले जाणार आहे.
सांगितलं व्हिडिओ घे म्हणून. मला म्हणे फोटो नको काढू, व्हिडिओ घे.